नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार, मी अशफाक तांबोळी आणि आपण पाहतात Rokhthok Maharashtra news. आज मी उभा आहे पंढरपूर या ठिकाणी, पंढरपूरच्या बस स्थानकामध्ये. पंढरपूरच्या बस स्थानकामध्ये गेल्या अनेक दिवसापासून चोरीच्या प्रकरणामध्ये वाढ होत आहे. अक्षरशः हाकेच्या अंतरावर असलेल्या या पोलीस स्टेशनपाशी पोलीस स्टेशन आहे, पंढरपूरच्या शहर पोलीस स्टेशन आहे आणि शहर पोलीस स्टेशन जवळ असताना सुद्धा पंढरपूर बस स्थानकामध्ये अनेक दिवसापासून चोरीचे प्रकार जे वाढलेले आहेत, त्यामुळे भाविक भक्तांना मोठा त्रास होत आहे. याचा कोण आढावा घेणार आहे का? जिल्ह्यातील नेते आहेत, जिल्ह्यातील विरोधी पक्ष आहे, त्यांनी भाविकांच्या सुरक्षेसाठी योग्य ते उपाययोजना कराव्यात. शहरामध्ये चोरींचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे, मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढलेले आहे, वेगवेगळ्या चोऱ्यांचे प्रमाण वाढलेलं आहे. मग प्रशासन काय करत आहे? लोकल LCB काय करत आहे? पंढरपूर शहरातील बसस्थानकामध्ये असलेले पोलीस चौकी धुळकात पडलेली आहे. त्या ठिकाणी पाहिले असता पोलीस चौकीमध्ये कुठलाही अधिकारी कर्मचारी उपस्थित नसल्याचे दिसून येत आहे. दररोज भाविकांच्या सोन्याचे दागिनाचे पाकिटाचे चोऱ्या होत आहेत. मग प्रशासन नेमकं काय करत आहे? प्रशासनाला ह्या सर्व गोष्टी दिसत नाही आहेत का? भाविकांच्या सुरक्षिततेचे काय काय होणार आहे? येणाऱ्या काळामध्ये 8 दिवसावर पंढरपूरची चैत्र यात्रा येऊन ठेपलेली आहे. यात्रेमध्ये लाखोच्या संख्येने भाविक पंढरपूरमध्ये येत असतात. मग भाविकांच्या चोऱ्या होणाऱ्या, भाविकांच्या होणाऱ्या चोऱ्यांचं काय होणार आहे? भाविकांची कोण दखल घेणार आहे का? पंढरपूरमध्ये येणारा भाविक हा सुरक्षित आहे की नाही? त्यांच्यावर होणाऱ्या चोऱ्यांचं कोण लक्ष देणार? असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले जात आहे. सध्या जर आपण पाहिलं तर पंढरपूर शहरामध्ये मोठ्या संख्येने भाविक येत असतात. ST महामंडळाची मोफत बस झाल्यामुळे STनं प्रवास करणाऱ्याची संख्या देखील मोठी वाढलेली आहे. असे सर्व असताना देखील आता पोलीस प्रशासनाने जागरूक होऊन याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर स्थानिक लोकप्रतिनिधी समाधान आवताडे यांनी देखील अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देणे गरजेचे बनले आहे. Bureau report, Rokhthok Maharashtra news, Pandharpur.